राम राम आप्पा. चंग्या काय म्हण राहना? काल दिवशी मॅच देखी का तू?
हा भाऊ, बट्टासी मॅच देखी, भलता भारी जिंकलो आपण.
हा हो, भलती मॅच भारी वई गई ती खरंच.
काय भारी वेगळी ती, हारा माही राहतात. तीस बॉल मा तीस रन करणार साऊथ आफ्रिकाले. मग मी फोन लावा रोहित शर्माले, ते काय करायला अशी, आणि मग फिरणी खरी मॅच.
आणि तू काय फोन लावा रे?
अरे बांगा, मॅच हारी जायला होतो आपण. अक्षर पटेल एका जमा किती दोय टाक होता.
हा, आपण नंतर ते चांगला खेळणार ना.
अरे बांगा, तशी नाही.
मग कशी हो mangu Nana?
अहो जिबो, तुला बी समजत नाही काय होय ना.
काय होय ना?
अरे हा, तेच सांगे राहिनो. ते होय ना अशी, अक्षर पटेल झोट टाक एकच वर वीस का पंचवीस रन लिहिली जात आणि जे का ते तीस रन लागायत. बाय म्हणता मॅच गईच चाली म्हणताय. मग मी विचार करा, अठे रोहित शर्माले फोन लागायला पाहिजे आणि लावा मग रोहित शर्माला फोन. मला इंग्लिश बी बोलतायस, हा इंग्लिश मध्ये दनादन दनादन सांगणं सुरू कर दिलं मी.
अरे ग्राउंड मग काय फोन रास का?
अरे बांगा, तुले काय समजस, तशी नाही रास मी. मी असिस्टंटले फोन लावा, मग त्याने निरोप दिला ग्राउंडमध्ये यायला, ग्राउंडमध्ये यायच नाही. तुला काय समजस?
काय फोन लावा तुम्ही?
मी अशी सांगत आले, आठे हार्दिक पांड्याले जर लाव ते हार्दिक पांड्या विकेट काढली, कारण की हार्दिक पांड्या म्हणून दोस्तारशे. मी बी गुजरात ना, मी गुजरात मा राहू, तो बी गुजरात मा राय, तर कुठं म्हणे वयक होती. मग मी हार्दिक पांड्याला बी फोन मा सांग की याला जशा जरासा बाहेर बॉल टाक आणि मग खरी गंमत तुम्ही.
अशी आहे का?
मग मी सल्ला दिला, मी सांग पिनरले लावानं नाही, पिनरले जर तू लाव ते हारी अशी. तू बुमराला लाव, तू अर्शदीपले लाव, तू हार्दिक पांड्याला लाव, कोण ले बी लाव ते आपण मॅच जिंकी असू. म्हणून त्यांनी म्हणत ऐक आणि मग नंतर मॅच जर जिंकला ना तर त्यांनी मला फोन लावता, thank you thank you अशी सांगला नंतर मला तो.
पण काय बी म्हणा, टीम होती भारी आहे आपली आणि त्यासनी शेवट आपले जिकाडीत दिलं आणि आपण आज वर्ल्ड चॅम्पियन होत. विश्वकप भारत म्हणा यांना ते मोठी बात कोणतीशी. खरंय, बठ्ठा बठ्ठा आणि बठ्ठा चांगला रावणात. रोहित शर्मा, सूर्यकुमार, विराट कोहलीने ते दणकात दिला, एकदम भारी खेळा.
बुमरा या बठाच चांगला खेळणार, बठ्ठाच चांगला खेळणार.
खरंय, बठ्ठासनी मेहनत शे आणि शेवट भारत जिंकणार, मजा होनी, आमली बी आनंद होई गया.
ते ते होईना, मला बी आनंद आहे ना, परंतु तुम्ही मला इसरी घ्यात. मी जरी खेळायला नाही होतो पण मी फोन लावता म्हणून जिंकलो ना आपण.
अरे मा mangu Nana, तुना बी आभार, परंतु जिंकणार ते खूप महत्वानं होईन, जिकाले पाहिजे होतात.
अहो ते ते जाऊ द्या, रोहित शर्मा त्या खूप सकाळी फोन होता मला, रात्री ते बोलणार तो पण सकाळी फोन होता त्यांना मला.
काय फोन ना तुला आखो सकाळी बी?
त्यांना असा फोन होता की mangu Nana तुम्हाला अशी कशी सुचस, तुम्ही मला बरोबर सांगा बुमराला लाव विकेट पडी गई, तुम्ही सांगा हार्दिक पांड्याला लाव विकेट पडी गई, आई तुम्हाला कशी समजस म्हणे.
मग तुम्ही काय सांगू?
मी सांग मी तुझी भारी क्रिकेटर बस, पण मला टाइम भेटत नाही, नाही ते मीच टीम पाहिजे आहे.
mangu Nana तू खरं सांग रे ना खरं, तुला ते बॅट बीट धरता यावर, तू ते गिल्ली दांडू बी चांगला खेळ नाही दाखलपणे.
अरे बांग्या तशी रास का ते, मी सुरत मा क्रिकेट खेळू. आई छक्का शिवाय बात करू नये, छक्का छक्का छक्का, एक दोन रन माले चालतच नाहीत, मी डायरेक्ट छक्का आणि चौकात मारू. पण मी टीम मध्ये गवनी म्हणल्या होतात त्या त्या बाटा सांगेल mangu Nana तुम्ही टीम मा या, पण मी सांग माले जमाव नाही, मला दहा हजार पगार शे ते मी कसाले टीम मा येऊ. तर मला दहा हजार पगार होता आणि ते लोक हजार रुपये भेटत नाही, ते मला दहा हजार रुपये भेटत. मग मी कसा करून मला इंग्लिश मध्ये बोलताय ते बटा सांगत तुम्ही खेळायला पाहिजे, पण मी सांग दाखलला पैसे खेळू द्या, त्याच घरमा कोण नाही शे कमावणार, म्हणा ते काय दहा हजार काय काढून पन्नास हजार पगार घ्या आणि मी वेगळा.
ते जाऊ दे mangu Nana, रोहित शर्मा काय सांग राहिला मा ते?
रोहित शर्मा अशी म्हणणं पडणं की आता ते भाऊ तुम्ही म्हणते काही मागे ऐक नाही, तुम्ही म्हणते काही खेळणार नाही, पण
पटकरी सांग ना काय सांगा ते.
अरे चांगले ऐक ना जरासं, काय सांगा महत्वाचं सांगायचं ते इम्पॉर्टंट शे, इंग्लिश मा बोलायचे. मी जे तुम्हाला इंग्लिश मा बोलले तुम्ही समजी का?
आमले नाही समजाव, पण आमले आमले अहिराणीवाच सांगा, काय सांगा रोहित शर्मा तुमले?
अहो आता विराट कोहली बी रिटायर होईल ना आणि रोहित शर्मा बी रिटायर होणार, मग त्यासना संगे प्रश्न पडेल शे की आता टीम मा लेवानं कोणले, आता त्या दोन्ही ते एकदम भारी प्लेअर होतात, मग ते लेवानं कोणले.
मग कोण लेवा येतस? गणेश, संजू सॅमसन शे, यशस्वी जयस्वाल शे.
अरे येडा तशी नाहीये, त्यासनी मायक राहणारा पाहिजे, त्यासनी मायक राहणारा एक्सपिरियन्स वाला पाहिजे त्यासले. मग रोहित शर्मा आग्रह होता की mangu Nana आते तुमले टीम मा येणं पडी आणि तुम्ही यावत नाही, तुम्ही डायरेक्ट आता कॅप्टन होशात. आता मी जावा नंतर आकाशा वर्ल्ड कप तुम्ही जिंकू शकतास, ते तुमले येणं पडी.
अरे वा, mangu Nana तुम्ही तशीच ना टीम मग.
खरं म्हणे ती इच्छा नाही शे, परंतु ते जर रोहित शर्मा सांगितलं ना ते विराट कोहलीना बी आग्रह म्हणे. आखो आखो ती अनुष्का शर्मा त्यांना बायको सांगणार ती की mangu Nana तिकीट टीम मारल्या तुम्ही नाही खेळत, ते mangu Nana तर टीम खेळायला पाहिजे. बठ्ठा लोक आग्रह करणार ते का माले जाणं पडस काही सांगता येत नाही.
चांगलं आहे ना mangu Nana, मग तुम्ही चालना जावा.
तशी नाही रासप्पा, ते जावाले ते चांगलं असू आणि मी ते छक्का मारसू तशी नाहीये, परंतु दुसऱ्यासले बी चान्स भेटायला पाहिजे. मी कसा बठ्ठासा लोकेचा विचार करणारा माणूस आहे. आता काल दिन ते या येतस प्लेन मा मग ते मला जाणं पडे मुंबईले आणि भेटणं पडे, मग काय ठरस त्यावर समजिते. तसे मला बघायला आते मुंबईले दखूता ते काय वस पुढे. आज निघणं पडे मला, ते मी निघा जाते. येस हो आप्पा, येस मी आते.
आप्पा हो, निस्ता उचाडस, खरं सांगा तुमले, निस्ता उचाडस हो.
काय माहिती उल्ली बिल्ली तरी काय सांगतो सर, दोन दोन जण रिटायर ना.
अहो कसा रे काय ये धडी बॅट धरता येते ना कसा टीम माझ्या अशी दक्षिणा ती ना तो परत दखू ना काय सांगास बरं. चल आप्पा, येस मी बी.